एस युवा शक्ती यांचंही आम्हाला पाठिंबाचं पत्र मिळालं आहे. त्याचप्रमाणे आदिवासी विकास आदिवासी बचाव संघटना महाराष्ट्र राज्य यांचे आम्हाला पाठिंबा मिळालेला आहे.
आंदोलक तुळशीराम खोटरे अन्नत्याग उपोषणाला बसणार, जयसकडूनही निवेदन सादर. आदिवासी आश्रमशाळांतील वर्ग तीन व वर्ग चार संवर्गातील कर्मचाऱ्यांना पुन्हा सेवेत घेणे व शासन निर्णय एकवीस मे दोन हजार पंचवीसचा बाह्यश्रुत सतराशे एक्क्याण्णव पदभरती जी आर रद्द करून नियमित रोजंदारी शिक्षक पदे भरणे या मागण्यांसाठी स्वतंत्र आंदोलक तुळशीराम खोटरे यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात निवेदन सादर केले. मागण्या मान्य न झाल्यास ते अन्नत्याग उपोषण सुरू करणार असल्याचा इशारा त्यांनी दिला आहे. तुळशीराम खोटरे यांच्या म्हणण्यानुसार सेवेतून वगळण्यात आलेल्या रोजंदारी वर्ग तीन व वर्ग चार कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली असून विद्यार्थ्यांचे सुद्धा मोठ्या प्रमाणात शैक्षणिक नुकसान होत आहे. त्यामुळे शासनाने तात्काळ निर्णय घेऊन त्यांना पुन्हा सेवेत घेण्याची कार्यवाही करावी अशी मागणी त्यांनी केली. जय आदिवासी युवा शक्ती जयस या संघटनेने देखील याच मागण्यांसंदर्भात स्वतंत्रपणे निवेदन सादर केले. जयसचे नाशिक जिल्हाध्यक्ष शहर पांडुरंग गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या वतीने निवेदनाद्वारे एकवीस मे दोन हजार पंचवीसचा बाह्यस्रोत शासन निर्णय मागे घेऊन त्वरित सतराशे एक्क्याण्णव पदांची रोजंदारी पद्धतीने कर्मचारी भरती करण्यात यावी अशी मागणी शासनाकडे केली. या दोन्ही निवेदन प्रसंगी संबंधित शिष्टमंडळाने अतिरिक्त जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे व आदिवासी विकास विभाग आयुक्त लीना बनसोडे यांच्याकडे निवेदन सादर करून पाठपुरावा करण्यास जयस संघटनेतर्फे विनंती करण्यात आली. प्रसंगी जयस संघटनेचे पदाधिकारी, आंदोलक आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय आदिवासी पॅन्थर संघटना, आदिवासी बचाव अभियान, महाराष्ट्र रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार संघटना, त्याचप्रमाणे जयस संघटना यांच्या माध्यमातून या ठिकाणी बेमुदत धरणे आंदोलन सात सात दोन हजार पंचवीसपासून सुरू केलं. आज त्याला पूर्णतः आठ दिवस झाले. आमच्या ज्या मागण्या होत्या की आदिवासी आश्रमशाळामधील जी काही बाह्यस्रोत भरती प्रक्रिया शासन निर्णय हा तात्काळ रद्द झाला पाहिजे. दुसरी अत्यंत महत्त्वाची अशी मागणी होती की आदिवासी आश्रमशाळांमध्ये जे काही रोजंदारी वर्ग तीन वर्ग चार यांना शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस दोन हजार सव्वीसचा रोजंदारीचा आदेश मिळावा. त्यानंतर आदिवासी आश्रमशाळांमधील विद्यार्थ्यांना भौतिक शैक्षणिक सुविधांची अंमलबजावणी झाली पाहिजे. पेसा कायदा त्याचप्रमाणे वन अधिकार कायदा याची तात्काळ पारदर्शी अंमलबजावणी करेल अशा या प्रमुख मागण्यांसाठी सात तारखेपासून इथं बेमुदत धरणे आंदोलन केले. परंतु याकडे आदिवासी विकास विभाग संबंधित प्रशासन यांनी कधी आम्हाला चर्चा केली नाही. म्हणून आज चौदा तारीख रोजी आदरणीय आदिवासी विकास विभागाच्या आयुक्त मॅडम यांच्याशी प्रत्यक्ष भेट घेतल्यानंतर त्यांना आमची जी काही मागणी आहे त्याबाबत त्यांच्याशी चरा चर्चा केली, परंतु कुठलाही सकारात्मक तोडगा झालेला नाही. त्यामुळे आज रोजी चौदा तारखेपासून अन्नत्याग आंदोलन करण्याचा इशारा मी त्यांना दिलेला आहे. त्यासाठी प्रत्यक्ष परवानगी पण त्यांना मी दिलं. आयुक्त मॅडमशी बोललो, जर का आमच्या मागण्या ह्या पूर्ण होत नसतील, ह्या संविधानिक मागण्या आहेत, हे कुठेतरी S C S T ओबीसीचं आरक्षण संपवण्याचं काम हे बायस्रोतद्वारे जर करत असतील तर हे आम्हाला कदापिही मान्य आहे. आम्ही अनेक वर्षापासून आदिवासी आश्रमशाळांमध्ये काम करतो, चांगले सर्व वेल क्वालिफाय आहोत. या सर्वांना रोजंदारीचे आदेश द्यावा यासाठी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.